थांब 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 थांब. काय लागला का? काय लागला? काय बाबा, खरंच धन्य असं तुमच्या पुढं.
मी ह्याच्यासाठी घाबरलो कारण की आईला कधीही आकडी येते, फीट येते, आईची तब्येत कधीही डाऊन होते. व्हॉट्सअपवर पण हिचा काय मेसेज नाही. आता अशा सिच्युएशनमध्ये मी काय समजायचं? नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? काल वेदांत म्हणजे स्टेअरकेसवरून असं वरती चढत होता आणि त्याच्या गळ्यामध्ये दुर्बीण होती, तर त्याचा काय पाय अटकला आणि तो पडला. तर दुर्बीण पण अशी होती, तर त्याला इथे जोरात छातीला लागला. रडत रडत तो घरी आला आणि हा व्हिडिओ बघा तुम्ही.
कसा पडला? थांब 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 थांब. अरे काय लागला? काय लागला? काय लागला?
दुर्बीणवर पडला तो जोरात.
थांब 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 थांब. काय लागला का? काय लागला? झोप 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 झोप.
अहो, दुर्बीण घेतली गळ्यात आणि असा पडला, दुर्बीण लागली है ना बेटा? कशाला जातो इकडे बाहेर?
शिडी लागली अगं माझ्या बच्चेला. ए प्रतिभा, पाणी दे
कसा काय कशाला जातो तू बाहेर?
ती दुर्बीण आहे ना, ती दुर्बीण फेकून दे.
त्याला.
ऐकत नाही जरा बे.
काय लागलं तुला? दाखव कसा, कुठे लागलं?
बघ, चोल चोल, पाणी दे चोल.
कुठे लागलं? इथे लागलं? कुठे लागला? डायरेक्ट शिडी अशी लागली धप करू द्या.
हा, तर पाणी पी, उठ.
डायरेक्ट अशी? हा, म्हणजे डायरेक्ट शिडीवर पडला ना तो.
उठ, पाणी पी, पाणी पी का, पाणी पी.
तुझं लक्ष कुठे आहे? काय आलं रे बेटा?
अरे बाई, इथं लागलं चल हा.
मग तो डायरेक्ट असा शिडीवर पडला. बेटा दुखते तुझ्या इथे?
कसा पडला का? इथं खेळायचं ना बेटा, तू ऐकत नाही त्याला पण. बरं नाही माझ्या. ए पंखा चालू कर ग, पंखा चालू कर.
त्याला हेला पावडर लावते इथे. पावडर लावू?
पावडर लावू, पावडर लावू.
पावडर पावडर लावू बेटा?
हा.
जयला बोलव, बोलतो खेळायला बोलव, जयला बोलव.
ए जय, जय, चल.
तू पण लक्ष ठेवत जा ना जरा मुला. ये काय आलं बेटा? काय आलं? रडू नको, रडू नको. डॉक्टरकडे जायचंय. ठीक आहे, जास्त काय वेदांतला लागलेलं नाही, त्याच्या खेळण्यावरून समजून आला आम्हाला. आणि राहिला विषय, आज सकाळी मी गेलो होतो जिमला आणि जिमला गेल्यानंतर प्रतिभाचा मला कॉल येतो. प्रतिभाचा कॉल येतो तर मी तो कॉल इग्नोर करतो. इग्नोर करतो म्हणजे मला खरंच मला माहीत नव्हतं तिचा कॉल आलेला. मला वाटतं 1 मिनटं पण झाला नसेल, मी बघितलं, मी बोललो, हिचा का कॉल आला होता? मी प्रतिभाला कॉल लावला, तिचा कॉल बिझी येतोय सारखा. मी परत कॉल लावतोय, पुन्हा कॉल बिझी येतोय. मी बोललो, व्हॉट्सअपला हिने काहीतरी मेसेज टाकून ठेवला असेल. मी व्हॉट्सअप ओपन केला, व्हॉट्सअपवर पण हिचा काय मेसेज नाही. आता अशा सिच्युएशनमध्ये मी काय समजायचं? मी ह्याच्यासाठी घाबरलो कारण की आईला कधीही आकडी येते, फीट येते, आईची तब्येत कधीही डाऊन होते, तर प्रतिभा अशी फोन करते कधी पण. तर त्या हिशोबाने मी घाबरलो. मी म्हणलं, ही फोन का नाही उचलत आहे? मी बोललो ही कोणाकोणाला अजून लावत असेल, पप्पांना वगैरे फोन. प्रतिभा, काय मॅटर झालेला?
हो काय नाही, तुम्हाला फोन केला आणि मेन म्हणजे माझा मोबाईल वेदांच्या हातात होता.
हां. हा.
वेदांच्या बाजूला नाना पण बसलेले. तो माहिती आहे ना, फोन आला का रिंग पण वाजू न देत कट करतो.
हम्म.
कट केला, पप्पांचा पण फोन, पप्पांनी पण 10 वेळा फोन केला.
हम्म.
मग त्याच्यानंतर तुमचा आला, आईचा आला. आईचा म्हणजे ते सामानाची लिस्ट घरी राहिली म्हणून ती विसरली, म्हणून मला फोन करत होती.
हम्म.
आणि बाबांनी फोन केलेला का संजोग आला का त्याला सांग या ते पिशवी राशनची भरून ठेवली ती घरी घेऊन ये.
हम्म.
त्याच्यासाठी मी कॉल केलेला तुम्हाला.
तर मी जिममध्ये होतो तर मी आईला कॉल केला, म्हणजे चल आई घरी असेल तर आई तरी सांगेल काय झालं. तर आईचा पण कॉल बिझी दाखवत होता, प्रतिभाचा कॉल बिझी दाखवत होता. मी पप्पांना कॉल केला, म्हणलं पप्पा कुठे आहे तुम्ही? पप्पा बोलतात मी बाहेर आहे, एक काम कर राशनची थैली घे आणि जिमवरून आलं राशनची थैली पहिला घे आणि घरी जा. घरी आलो मी प्रतिभाला एवढा बडबडलो एवढा बडबडलो, मी बोललो अरे प्रतिभा एक मेसेज तर कर, काय जे काम आहे तू एक मेसेज तर कर मला, की अहो मी फोन याच्यासाठी केला होता की राशनची थैली आणायची, पप्पांचा फोन आला, एवढं तरी मेसेज सोड एक. आता मला काय माहिती फोन वेदांच्या हातात आहे का कोणाच्या हातात आहे.
अहो
जर प्रतिभा घरी असते आणि फोन करते तर मला हेच वाटणार ना घरी काहीतरी प्रॉब्लेम झालाय. असंच तर तू फोन करत नाही मला कधी की हाय हॅलो कसे आहेत, लव्ह you, miss करते, ह्याच्यासाठी तर नाही कॉल करत ना तू कधी.
मी नाही ऐकत. <laughs>
मग काय असेल ते इमर्जन्सीसाठीच तू कॉल करणार, तर मी घाबरलो त्या गोष्टीसाठी.
नाही करत. पण काय घेऊन यायचं असेल तर मी मेसेज करते, पनीर वगैरे.
हा पनीर वगैरे घेऊन यायचं असेल तर ही मेसेज करते, मी मग जिम झाल्यावर हिला कॉल करतो, मी काय प्रतिभा काय आलं, काय नाही पनीर घ्या घेऊन या प्लीज. मला वाटलं ह्याच्यासाठी केलं असेल, कॉलच उचलत नाही, बिझी बिझी बिझी. नंतर घरी आलो, हिला मी बडबडलो जोर जोरात, मी अरे प्रतिभा काय तुला अक्कल नाही, हे नाही ते नाही. नंतर कळलं ही बोल, तेव्हा हिने मला सांगितलं वेदांच्या हातात.
पण मी तुम्ही बडबड करत असताना एक शब्द पण बोलत नाही.
ह्या गोष्टीचा प्रतिभाला ह्याच गोष्टीसाठी मी एक कायदेशीर सलाम देतोय, कारण की जेव्हा मी बडबड करतो रागात असतो, प्रतिभाला बडबडतो तर प्रतिभा एक शब्दाने काय बोलत नाही. आणि नंतर माझा बडबड करून झालं ना मग मी प्रतिभाला
मग मला राग आला ना सकाळी, म्हणजे बाबाचा पण फोन आला, वेदांनी दिला नाही, आईने फोन केला, आईचा पण फोन वेदांनी कट केला, म्हणजे रिंग वाजूनच नाही देत. ते नाना बाजूला बसले त्यांना पण नाही समजत एवढा, तरी तो बोलतो दे फोन मम्मीला, मम्मीला फोन दे, नाही ऐकत नाही ऐकत. मी बोलले खेचून घेतला, मी फोन लावला, आईला लावला, तुम्हाला लावला, मग तुमचा लागला नाही. मग परत आईला, आई बोलली
ते सगळं खटपट करायची नाही, तुला माहिती आहे ना वेदांत, अरे घे ना हातातून फोन.
खेचूनच घेतला मी मोबाईल.
एवढं म्हणजे तुला म्हणजे तो लहान मुलगा तुला म्हणजे हेच नाही होत असं, म्हणजे तुझं ऐकतच नाही. तू जर आतापासून जर त्याला नाही हे केलंस मग तो पुढे काय ऐकणार सांग.
ऐकायची
घ्यायचं थोड्या वेळासाठी त्याच्या हातातून खेचून घ्यायचं की बाबा मी एवढ्या जणांना फोन, एवढ्या जणांचे फोन येत आहेत तर तुझा उचलणं भाग आहे प्रतिभा.
तसं मग मी खेचून घेतला, त्याच्यानंतरच लावले ना तुम्हाला सगळ्यांना फोन.
उद्या इमर्जन्सी मध्ये काय झालं आणि तू फोन कर बोलशील नाही वेदांच्या हातात फोन होता त्यांनी फोन लावून दिला नाही म्हणून असं झालं, असं करणार का तू सांग मला.
नाही, म्हणून तर मी त्याला खेचून घेतला ना फोन त्याच्याकडून.
त्याला बोले रड तू, किती रडायचे रड, मला फोन लावू दे अगोदर.
आणि काय केलंस फोन करून तू खेचून घेऊन?
लावला, आई सोबत बोलले, विचार वाटलंस तर आईला.
अरे पण आईसोबत बोलते, पण तुझा पप्पा आणि मी फोन करत होतो, तू आमच्या लोकांना फोन करणार का आईला कॉल करणार?
पप्पाचा फोन रिसीव्ह केला मी, पप्पाला परत रिटर्न कॉल बॅक केला, समजलं ना?
आणि ओके ठीक आहे. आणि कॉल कशासाठी केलेला? राशनच्या दुकानात थैली ठेवली ती घेऊन या, एवढीशा गोष्टीसाठी.
पण तुम्हाला जवळ म्हणजे परत जायला नको ना, म्हणून मी
अरे बरोबर, पण एक मेसेज तर, मी पण तुला कॉल करतो तो बिझी दाखवतो, तू एक मेसेज तर टाकून ठेव ऍटलिस्ट.
मग मी विसरले, सॉरी, म्हणून तर मी फोन करत होते तुम्हाला.
तर प्रतिभाची अशीच सवय आहे की विसरते, विसरत नाही म्हणजे सुचत नाही ऐन टायमाला काय काय नाही. मग मी जाम बडबडतो आणि जाम बडबडल्यावर मग ती पण बिचारी काय बोलत नाही मला आणि रागवत नाही.
आणि त्याच्यात त्या वेदन सतवतो मला, अर्धा तास त्याच्या पाठी लागत होते, आंघोळीला चल, शाळेत शाळेत चल.
आता तेव्हा लहान मुलगा आहे तर सतवणारच, ती गोष्ट वेगळी आहे, ती गोष्ट वेगळी आहे. शाळेत चल ते सतवणारच, लहान पोरं सगळे सतवतात. आपला काय लाडाचा लाडोबा नाही, सगळेच सतवतात लहान पोरं की बाबा कंटाळा करतात शाळेत जायला, नाही नाही बोलतात, आंघोळीला नाही.
पण दररोजच त्याचं नाटक असतं ना, असं आहे का एक दिवस सोडून.
तर मग प्रतिभाला मी बडबड केली, जाम बडबड केली आणि नंतर माझं मला थोडंसं वाईट वाटलं. मी बोललो, अरे यार मी प्रतिभाला बडबड केली, वेदांच्या हातात फोन होता, वेदांत पण ऐकत नाही.
तुम्ही असंच करता दरवेळेस माझ्यासोबत असंच करता.
अरे मला बोलू तर दे मी काय बोलतोय. मग मला थोडंसं वाईट वाटलं प्रतिभाबद्दल. तर मी आता वेदांतला जेव्हा ट्युशनला सोडायला जातो मग प्रतिभाला बोललो चल तू पण माझ्याबरोबर. मग प्रतिभाला जरा फिरवतो थोडंसं, जरा तिला पण थोडं फ्री करतो थोडंसं, कारण की काय तिला पण बडबड केली तर तिला पण मन आहे शेवटी. तर मला असं वाटतं की असं जेव्हा मी प्रतिभाला बडबड करतो ना मग थोडंसं बाहेर फिरवतो, मग तिला असं वाटतं की हा बाबा चला नवऱ्याने आपल्याला बाहेर फिरवून आणलं, बरोबर ना?
फिरवता
काश तोडता हूं लेकिन, काश तोडता हूं लेकिन सॉरी भी तो बोलता हूं, बरोबर की नाही?
काय मग तेव्हा तेव्हा समजलं पाहिजे माणसाने नाही
हं? नाही तेव्हा माणूस रागात असतो रे प्रतिभा, समज ना, तू समज, तू समज.
राग राग कंट्रोल केलं पाहिजे तुम्ही, कारण की
कंट्रोल उदय, कंट्रोल.
तुम्ही आता म्हणजे 4 वर्ष झाले तुम्ही असंच करता, जोर जोराने ओरडणार, नंतर मग सॉरी बोलणार, काय फायदा? म्हणजे तुम्ही समोरच्या व्यक्तीला समजूनच नाही घेत त्याची भावना, असं आहे.
अरे बाबा सॉरी, काश तोडता हूं लेकिन सॉरी भी तो बोलता हूं. सॉरी बोलतो तिथे विषय संपतो बेटा. आणि जोर जोरात ओरडतो म्हणजे काय तुला मारतो, शिव्या घालतो, खाली उतरवतो, झिंजा पकडतो तुझ्या, असं असं आहे काय?
तसं नाही हो, पण ते कसं
मग नंतर तुला घेऊन जातो का नाही बाहेर, घेऊन जातो का नाही बाहेर फिरायला ते सांग.
बाहेर बाहेर घेऊन जाता.
हा असली बघितलं लय शान आहे. नंतर मग बघा मग लाडात बघा कशी आहे ना, ओ आज रात्री जेवण नका ना म्हणून बाहेर जेवण घेऊन गप, मग गप बसते, मग मी बाहेरून घेऊन येतो, जाऊ दे चल.
आज बाहेर,
बघितलं आज बाहेर बघितलं ना.
आज बाहेर काय पण मग आम्ही तर व्हेज खाणार का?
काय खाणार आहेस? परवाच बाहेरून खाल्लं ना बेटा,
ते काय पनीरचं खाल्लं ना,
मग आज काय खायचं तुला?
मी व्हेजच राईस खायचंय मला, व्हेज.
कुठला? बघितलं आता प्रतिभाची नाटके चालू झाली. तर आईला जर मी बोललो ना आई प्रतिभाला बाहेर खायचंय, तर मग आता घरी जाऊन आईला बोलतो, तोपर्यंत विश्रांती घ्या.
आईला.
मित्रांनो प्रतिभाला जेवायचं होतं बाहेर आणि प्रतिभा आता रेडी झाली आहे. कशासाठी हे बघा. प्रतिभा काय आलं?
काय भाकरी बनवते.
हा बेटा,
मला का नाही घेऊन गेलं नाही खायला?
तर
कुठे
मला बाहेर खायला का नाही घेऊन?
नाही गेलो बेटा बाहेर खायला. मम्मीला जायचं होतं बाहेर खायला. आता मम्मी बघ काय बनवते. काय बनवते प्रतिभा?
भाकरी
सारखं सारखं जरी काय बाहेर खायला, आता बनवते ना जेवण.
हा
सारखं सारखं जरी काय बाहेर खायला.
अरे हिला जेवायचं होतं प्रतिभाला बाहेर, कारण तिच्यावर भडकलो होतो ना मी, तुला माहिती आहे.
नाही, आता मला पाहिजे.
हा भडकल्यावर मग हॉटेलात न्यायचं जेवायला. हे कुठलं बाया
पप्पा, आता मला पाहिजे.
काय बाबा, खरंच धन्य असो तुमच्या पुढं.
अगं काय आई, त्याला वेड म्हणतात, प्रेमाचं वेड.
हो प्रेमच आहे काय.
मग काय प्रतिभा, बरोबर ना? चल बाहेर येते जेवायला.
नको आता, ते नाही
मी खातो
अरे काय तुमचं
बोललेत ना.
पप्पा,
नखर.
हा बेटा, हा बाहेर
मी खातो बाय.
हा तुम्ही मायलेकच खावा बाहेर.
ना, तुला पण बाहेर.
हा लय सोकवला बाहेर खायला नखरे.
मला भाकरी येते थापायला.
कोणाला?
मला.
तुला ना? ओके. आणि बाहेर काय, बाहेर येतेस का घरी जेवते? आत्ताच सांग मला, नंतर बोलू नको.
आई बोलली ना आता दररोज दररोज काय बाहेर मग.
अरे ही आता अख्खी मसूर आहे एवढी भाजी बनवले सिमला मिरचीची, भाकऱ्या करते तुला दोन. मग आता बाहेर काय
ठीक आहे, मग उद्या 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 बाहेर जातो जेवायला.
उद्या काय? ए बाबा जा, तुम्हाला काय करायचं तर करा जा.
मित्रांनो चला, उद्याचा उद्या.
आजची रात्र बघ कशी जाते ती.
मित्रांनो तर इथे असा विषय झालाय की अजून काय काम नाही झालं डेकोरेशनचं, तुम्ही बघू शकता. गणपतीला आता नेमके 3-4 दिवसच बाकी आहे. मी तुम्हाला पहिलाच बोललेलो गणपती इथे बसवणार नाही आहे.
आता नाही पप्पा, 3-4, आता 3 नाही, आता 2 दिवस नाही सुट्टी.
हा
मग ना गमरी पप्पा आपल्याकडे येणार.
हा तयारी काहीच झाली नाही. तर मित्रांनो चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.